अध्ययन निष्पत्ती झिरो तीन पंच्याण्णव झिरो एक. आसपासच्या परिसरातील प्राणी, पक्षी यांच्या सर्वसाधारण वैशिष्ट्यांना, उदाहरणार्थ हालचाल, कोठे सापडतात, ठेवले जातात, खाण्याच्या सवयी, आवाज इत्यादी ओळखतात. इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास, पाठ क्रमांक तीन, घटक निवारा आपला आपला. सांगा पाहू. मांजर कशासाठी दबा धरून बसले आहे? मांजर बिळातील उंदीर पकडण्यासाठी दबा धरून बसले आहे. प्रश्न, कावळे का घाबरले आहेत? ते मांजराला का हुसकावत आहेत? उत्तर, कावळे मांजराला पाहून घाबरले आहेत. मांजर आपली अंडी व पिल्ले खाऊन टाकतील या भीतीने कावळे मांजराला हुसकावत आहेत. घराची गरज कशासाठी? कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, रणरणते ऊन, मुसळधार पाऊस यांचा आपल्याला त्रास होतो. त्यांच्यापासून बचाव करण्यासाठी आपण घरात राहतो. घरामुळे चोरीची भीती कमी होते. काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात. त्यांना जंगली जनावरांचीही भीती असते. घरामुळे तीही कमी होते. आपल्याप्रमाणेच प्राण्यांनाही घराची गरज असेल का? काही प्राण्यांना घराची गरज असते. ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी निवारा शोधतात. नवा शब्द निवारा, संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा. स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी. पक्ष्यांची घरटी तुम्ही पाहिली असतील. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो. अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटत असते. त्यामुळे पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते. अंड्यांमधून पिल्ले बाहेर येतात. पिल्ले खाणारे प्राणीही असतात. स्वतःचे रक्षण करण्याइतकी ताकद पिलांमध्ये नसते. घरट्यांमुळे पिल्लांचेही रक्षण होते, म्हणून पक्षी घरटी बांधतात. घरटे बांधण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. सगळ्या पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात.
सुगरण पक्षी पहा ना, घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. झाडाच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात. त्यातल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते. शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपांची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपांची पाने शिवून तो घरटे बनवतो. शिवण्यासाठी तो दोरीच्या जागी एखादी बारीक वेल वापरतो. ते चिमुकले घरटे त्या छोट्या पक्ष्याला पुरेसे असते. काही कीटकसुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशा झाडावर किंवा डोंगराच्या उंच कपारीच्या छताखाली पोळी बनवतात. उंदीर व घुशी शेतात जमिनीखाली राहतात. राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात. घुशी व उंदीर माणसाच्या वस्तीतही राहतात. घरामध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करतात. पण ते बहुधा मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात. सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाहीत, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही. पुन्हा एकदा पाहूया स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी. प्राणी व पक्षी व त्यांचे निवारे. सुगरण पक्षी खोपा घरट्यात राहते. शिंपी पक्षी पानांच्या घरट्यात राहते. चिमणी घरट्यात राहते. मधमाशी पोळ्यात राहते. उंदीर व घुशी बिळात राहतात. परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. ते परिसरातीलच सोयीची जागा निवाऱ्यासाठी निवडतात. काही कबुतरे आणि पारवे जंगलात राहतात. काही उंचकड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात, तर काही माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व भिंतीतील खबदाडींमध्ये निवारा शोधतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. काही प्रकारची वटवाघुळे उंच झाडावर राहतात, तर काही प्रकारची वटवाघुळे डोंगराच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात किंवा ती जुन्या पडक्या ओसाड इमारतींमध्ये निवारा शोधतात. माहीत आहे का तुम्हाला, नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते खरं नाही. मुंग्या वारूळ बनवतात, नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो. पुन्हा एकदा पाहूया परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी. प्राणी, पक्षी, कबूतर व पारवा. निवारा जंगलात, उंचकड्यांच्या कपारीत, माणसांच्या वस्तीत व भिंतीतील खबदाडींमध्ये राहतात.
प्राणी व पक्षी व त्यांचे निवारे. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. नाग बिळात राहतो. प्राणी व पक्षी वटवाघूळ. निवारा उंच झाड, डोंगराची अंधारी गुहा व जुन्या पडक्या ओसाड इमारतींमध्ये निवारा शोधतात. पाळीव प्राण्यांचा निवारा. काही लोक प्राणी पाळतात. पाळलेल्या प्राण्यांसाठी ते निवारा तयार करतात. कोंबड्यांच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात. गायी गोठ्यात राहतात. घोड्याच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. पुन्हा एकदा पाहूया पाळीव प्राण्यांचा निवारा. प्राणी व पक्षी व त्यांचे निवारे. गाय गोठा, कोंबडी खुराडे, घोडा तबेला. निवारा आपला आपला या पाठात आपण काय शिकलो? थंडी, वारा, ऊन, पाऊस यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतःच तयार करतात. तीन. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. चार. काही प्राणी आपण पाळतो. पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो.